ह्या तिळाच्या पोळ्या आहे, पुरणाच्या पोळ्या नाही आहे, पण ह्या तिळगुळाच्या पोळ्या कशा करायच्या आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ह्या पोळ्या अतिशय सुंदर आणि छान लागतात, लहान मुलांना अतिशय आवडतात, मोठ्यांनासुद्धा आवडतात, परंतु त्या फाटू नये म्हणून याचा पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. आणि याची करण्याची पद्धतसुद्धा अतिशय सोपी आहे आणि झटपट होणार आहे. नक्की तुम्ही आता ह्या संक्रांतीला अशा तिळगुळाच्या पोळ्या नक्की करून बघा.
संक्रांतीला हमखास आपण तिळाच्या पोळ्या करतो, बऱ्याच जणांकडे करतात, विशेष म्हणजे आमच्याकडेच करतात. पण तिळाच्या पोळ्या ह्या लाटताना बऱ्याच वेळा फुटतात किंवा आपण तव्यावर टाकतो त्यावेळेससुद्धा फुटतात, म्हणून त्या फुटू नये म्हणून आपण काय करायचं म्हणून आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये याची टिप्स सांगणार आहे. ती टिप्स तुम्ही ऐका, म्हणजे तुमच्या पोळ्यासुद्धा फुटणार नाही, अशा सुंदर आणि छान होणार आहे. मग अशा खरपूस आणि पातळ बघा. तर आज मी तुम्हाला ही रेसिपी करून दाखवणार आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. इथे आपल्याला तीळ मध्यम असे आचेवर भाजून घ्यायचे आहे आणि कसं खमंग भाजून घ्यायचे. आता तीळसुद्धा छान भाजून झालेले आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढायचं आणि थंड झाल्याशिवाय आपल्याला काही याला मिक्सरवर बारीक करायचं नाही. आता फार गरम आहे. आता पारी लाटण्यासाठी इथे 1 वाटी आपल्याला कणिक घ्यायचं आहे, म्हणजे गव्हाचा आटा घ्यायचा आपल्याला, आणि त्यामध्ये आपल्याला 3 चमचे बेसन टाकायचं आहे. कोणताही तुम्ही एक माप घ्या आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि सगळं आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने पूर्ण मिक्स करायचं आणि नंतर एकच चम्मच आपल्याला त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. आणि तूप टाकल्यानंतर मात्र इथे आपल्याला पूर्ण 2 ते 3 मिनिटं आपल्याला पूर्ण ही कणिक चांगली हाताने चोळून घ्यायची आहे आणि थोडं पाणी टाकूनच आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा असा पूर्ण गोळा आपला मळून झाला आहे. आणि नंतर मग काय करायचं, याला आपल्याला झाकून ठेवायचं आपल्याला. आता 15 ते 20 मिनिटं आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. बघा एवढं पाणी आता शिल्लक राहिलेलं आहे. नंतर आपल्याला काय करायचं, गूळ घ्यायचा आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने गूळ बारीक करू शकता किंवा तुम्ही किसणीने सुद्धा बारीक करू शकता. इथे 1 वाटी मी तीळ घेतलेली आहे आणि एकच वाटी मी गूळ पण घेणार आहे, सारख्याला सारखंच घेणार आहे. आणि दोन्ही आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये 2 विलायच्या टाका, तो व्हिडिओ मिस झाला, मी त्यामध्ये विलायचेसुद्धा टाकलेले आहे. आणि आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरवर, घट्टसर असं बारीक करून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, याप्रमाणे आपल्याला बारीक करायचं आहे. दोन्ही कसं छान मिक्स झालेलं आहे. नंतर एका भांड्यात काढायचं आणि थोडंसं मोकळं करून घ्यायचं. घोळण लावण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता आपलं 15 ते 20 मिनटंसुद्धा झालेले आहे आणि चांगलं चोळून घ्यायचं. या स्टेजला आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला त्याची वाटी तयार करून घ्यायची आहे. हे पोळीचं सारण भरणं तेवढं कठीण आहे ना, कठीण वाटते आपल्याला, पण तेवढं सोपी आहे. फक्त ना भरण्याची पद्धत व्यवस्थित पाहिजे आणि कसं दाबून भरायचं, म्हणजे फुटतसुद्धा नाही. बघा मी कशी करून दाखवते, याप्रमाणे जसं आपण मोदक कसा करतो त्याप्रमाणेच आपल्याला भरायचं आहे. आणि लवकर होतात ह्या पोळ्या आणि खायला सांगू का तितक्याच सुंदर लागतात, खूप छान लागतात. नक्की करून बघा संक्रांतीला, किंवा आपण इतर वेळेससुद्धा ह्या करू शकतो, पण हिवाळ्यामध्ये हमखास करा. हिवाळ्यामध्ये कसं आहे, तीळ गरम पण आहे, पण जास्त नाही खायची तीळ, पण अशा पोळ्या करून खाल्ल्या ना तर काही हरकत नाही. आणि या वरचा जो बुचा आहे ना हा काढून टाकायचा, बस सिंपल. हे असं दुमडून आता याला लाटून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्याला ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहे बघा, आणि पातळ, आणि जितकी तुम्हाला पातळ पाहिजे तशी तुम्हाला ती पोळी तुम्ही पातळ लाटू शकता. बघा एवढी मी लाटत आहे, परंतु पोळी मात्र कुठेच फुटत नाही किंवा तिळगुळसुद्धा बाहेर निघत नाही आहे. त्याचं सिक्रेटमध्ये एक आपण ज्या कणकीमध्ये बेसन टाकलं होतं ना तेच बेसन टाकायचं, म्हणजे पोळ्या अतिशय सुंदर आणि छान होतात. चला झाली पोळीसुद्धा लाटून झालेली आहे. आता आपण तव्यावर टाकायची, पण मी निर्लेखचा तवा वापरला आहे, तुम्ही लोखंडीच्या तव्यावरसुद्धा पोळ्या शेकू शकता.
तवा गरम करायला ठेवायचं. इथे निर्लेखचा तवा वापरला आहे आणि त्यावर आपल्याला ही पोळी एक साईडनी चांगली होऊ द्यायची, नंतर पलटायची. पलटल्यानंतर बघा ही ॲटोमॅटिकच चांगली फुगते आणि कापडाने चांगली प्रेस करायचं. नंतरच आपल्याला त्यावर तूप सोडायचं आहे. दोन्ही बाजूनी तूप सोडायचं आणि खरपूस असं भाजून घ्यायचं. आता दुसरी पोळीसुद्धा मी त्याचप्रमाणे शेकत आहे आणि त्यालासुद्धा खरपूस असं भाजायचं. बघा कशा सुंदर आणि छान पोळ्या झालेल्या आहे. अशा पोळ्या आता आपण बाकीच्यासुद्धा करून घेणार आहे.
संपूर्ण पोळ्या आपल्या कशा लाटून घ्यायच्या, 1-2 पोळ्या आपल्या लाटून घ्यायच्या आणि नंतर आपण शेकायच्या, म्हणजे पटपट पोळ्या होतात. बघा कशा सुंदर आणि छान पोळ्या झालेल्या आहे. एकही पोळी फुटलेली नाही किंवा तव्यावरही सुद्धा एकही पोळी त्याची फुटलेली नाही आहे. इतक्या सुंदर पोळ्या होतात. आणि ह्या तुपानेच भाजायच्या आणि सोबत तूप पण घ्यायचं. जर जास्त तूप जर आपल्याला आवडत असेल तर तशा घेऊन तुम्ही खाऊ शकता.
आणि जेवढ्या तुम्ही खरपूस भाजा ना तेवढ्या अतिशय सुंदर ह्या तिळाच्या पोळ्या होतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.